मस्त जवला, ताजा ताजा जवला बघा. वाकल्या एकदम ताजा ताजा फ्रेश. खजूरला पण मंडळी खजूर बघा एकदम ताजा ताजा फ्रेश एकदम. या कोलिम सुकत घालाय. इकडे बघा सगळं बग्या सुकट घातलेल्या, तिकडे चवण्याचे सुकटं आणि इकडे सगळ्या बग्या वाकत्या म्हणजे सगळ्या हाकल्या अशा सुकत घातलेल्या आहेत. ह्या बघा, ह्या ताज्या आहेत, ह्या थोड्या सुकलेल्या आहेत. ह्या बघा आंबडकाळ आणि सुका जावडा आहे. हा बघा, हा बघा वाकटे मस्त भाजून खातील चुलीत. नमस्कार, Kokanchi Anjali चॅनल आपलं खूप खूप स्वागत आहे. मंडळी पाहू शकता इथं केळशीला पाणी आहे, 8-8 दिवसांनी पाणी येतं आणि चला असं पाणी आलं गावात. बघा काय मावशी कशा बरे आहे ना?
हो, कुठले आला?
आम्ही आंबोलीच ना आपल्या.
ह्या आंबोलचे.
हो आपल्या आंबोली. पाणी किती दिवसांनी येतं? 8 दिवसांनी काय?
नाही बाय, आज महिना 2 महिने होतील तर पाणीच नाही आम्हाला.
हो
एकदा टँकर आला तर तो चांगला नाही पाणी, आमच्या लोकांनी वापस लावले.
हो, कसं पहिला पाणी पाहिजे ना, बाकी काय नको.
तर नाही तो आज पहिल्यांदा चालला ते बघा वाढना काय चालू.
नाही पाणी पाण्याशिवाय नाही ग, पाणी पहिला पाहिजे असं आहे. तर पाहू शकता मंडळी, मावशी यांना मस्तपैकी अशा वाकट्या सुकत घातलेल्या आहे. बघा आमच्या गावी मस्त असं चुलीत भाजून खातात. आणि ह्या आहेत ना, ह्या बघा चिरलेल्या आहे बघा.
हे कालवण करून खातात रस्सा.
नाही मावशी, याचा रसा मस्त होतो ना.
हो हो,
बघा मावशी सांगते याचा रसा मस्त होतं. हे बघा, आणि आम्ही पण लगेच पाहिजे ताजी मच्छी ना, लगेच आम्ही केळशीतून आमच्या आंबोलीतून इथे येतो आणि मस्त ताजे ताजे मच्छी घेऊन जातो. मस्त सगळं चिरलेल्या बघ्या हे बघा, मोठ्या असतात ते बघ. आणि तिकडे मांदिलाची सुकट आहे. आज जवला नाही आला आपला कोली?
येत आहे होता का लांबचे येतात आहेत. थांबा इथे काराल फोटो.
लांबचे आलं नाही.
नाही उद्या पण येतात आहेत ना.
हा बघ, इकडे बघा सगळं बग्या सुकट घातलेलं, तिकडे चवण्याचे सुकटं आणि इकडे सगळ्या बग्या वाकट्या म्हणजे सगळ्या चिरलेल्या पण. इकडे बघा मस्त अशा वाकट्या सुकत घातलेल्या ना. आता कोली मला ना म्हणजे सुका जवळा वला जवळ आला की इथे सुकत घालणार सगळ्या पूर्ण कातळावर. आता बघूया आपल्या बोटी बघायला भेटतात काय, तर चला जाऊया आपण तिकडं. तिकडे पाहू शकता मंडळी, आम्ही आमच्या केळशीच्या कातलावरती आलेलो आहोत. आणि इकडे पाहू शकता केळशीच्या कातलावरती अशी मांदेली सुकत घातलेली आहे. ती बघा मस्त. मी भरपूर वर्षांनी इथं आले केळशीला आणि आमच्या दालदवाडीमध्ये आले. दालदवाडी आला म्हणजे तो वेगळाच आनंद असतो. एक आपुलकीची नाती आहे, तिथं माणसं जोडलेली आहेत. आणि आम्हाला आंबोलीच्या गावात ना म्हणजे कोणाची पहिली मलनी वगैरे असली किंवा काय असली ना तर पटकन इथं मच्छी घेऊन जायचं ना गावी संध्याकाळचं जेवण बनवायचं. तर अशी जुनी आठवण झाली, खूप वर्षानंतर आले मी दालदवाडीमध्ये. मच्छी सुकत घातलेली आहे बघा बग्यांची, बगे बगे असे सुकत घातलेलं. आणि तिकडे ही पूर्ण दालदवाडी इकडं त्यासाठीला जाऊया. पहिला आमचा रहदारीचा रस्ता होता, पहिला तर आम्ही नेहमी यायचो असं इकडे केळशीला. आमचं रासन पण इकडेच असायचं. तरी बघा मंडळी पाहू शकता इकडे अशी ही ढोम्याची सुकटं आहेत, बघा चिरलेली अशी सुकटं ही. यांचा रस्सा पण खूप छान होतो ढोम्याच्या सुकटांचा, भरपूर अशी घातलेली ही बघा मस्त अशी. पाहू शकता मंडळी इकडे बघा ना सगळीकडे असे सुकटं घातलेले आहेत. आणि अजून येतील आता बोटी यायच्या आहेत. तर इकडे बघा पाहू शकता इकडे सगळीकडे मच्छी सुकट घातलेले आहे.
ताज्या ताज्या बघ्या ना आता सुकत घातलेल्या आहेत चिरून. हे बघा, एकदम ताज्या आहेत आता घातलेल्या. तर तिकडे बघूया म्हटल्या तिकडे बघाल ना, हे बघा म्हाकल्या अशा सुकत घातलेल्या आहेत. हे बघा, ह्या ताज्या आहेत, ह्या थोड्या सुकलेल्या आहेत. हे बघा, ते आता आपण ना दालदवाडीमध्ये आलेलो आहोत आणि मस्त अशी जुनी आठवण इकडे मी पहिली यायची ते. आणि इकडे जाऊया, बघूया आता काय काय मच्छी आले ते इकडं. चला खजवला पण मंडळी, खजवल बघा एकदम ताजा ताजा फ्रेश एकदम मस्त. आता झालाय का बोटी?
हो हो, आता झालं.
बघा माझी मैत्रीण भेटली, किती वर्षांनी भेटली. बरी आहे ना? ए बोटी आल्या?
हो आल्या.
हा, पोरं बरी आहेत ना? बापरे, किती वर्षांनी मंदिरात गेल्या?
आई आहे ना घरी, मंदिरावर गेली आहे. हो, बघ इथं का भेटेल का?
हा बघते बघते, जा बघते.
जाऊ आई.
हा बोटी आल्या तिकडं. हा खजवाल बघ, मस्त खजवाल पांढरा पांढरा खजवाल.
एक सुक्का एक खजवाल.
ओके चालेल. खूप वर्षाची जुनी म्हणजे माझ्या लग्नाच्या आधीपासून माझी मैत्रीण आहे. तर खरंच खूप छान मैत्रीण आहे. जाऊला आणलेला आहे बघा तिच्याकडे, दाखव बरं. मस्त जावला, ताजा ताजा जावला बघा. जा मी आता घरी हा बा. हा बघ, ताजा ताजा जावला, जावला झालाय. ए आमच्या अमनाताई काय आलाय? खजवाल आपला खजवाल आलाय ना माकल्या एकदम ताजा ताजा फ्रेश. तर मंडळी पाहू शकता मस्त असा फ्रेश खजवाल म्हणजे वला जवळा कोली मस्त आहे बघा, मस्त एक नंबर असा ताजा ताजा फ्रेश आहे बघा मस्त. आणि इकडून बोटी येतात, इकडे बघायला तशा सगळ्या बोटी आहेत. तर आमच्या अमनात आहे, तिची मुलगी आहे फातिमा. खूप वर्षापासून अमनात आहे आमच्या गावी येतं मच्छी घेऊन, म्हणजे माझ्या मामा आहे रे जावड्याला. आणि त्यांच्या घरी आल्यावर आता थंडा वगैरे पितो. गरमी एवढी बघायला जाम आहे. बाबूचं नाव काय आहे? बाबू नाव काय? हा बाबूला असतंय. तर बघा असं थंडा घेऊन ही आपली माणसं म्हणजे आमची माणसं आहे जोडलेली एकदम. आणि ती आमची फातिमा ताई लाजतंय हो तिकडं. हे बघा या कसे लाजतंय बघ. हा हे बघा आणि थंडा पितो. अशी आमच्या गावची सगळे प्रेमळ माणसं जोडलेली. आम्ही फातिमा ताईची इथं आलो आणि इथं पाहू शकता हे बघा सोडे आंबडकाळ आणि सुका जावडा आहे. हा बघा, हा बघा सुका जावडा आणि हे सोडे, हे बघा सोडे आहे. म्हणजे मैत्रिणीच्या घरी आलो आणि थंडा वगैरे पियलो होता आणि निघालो, कारण मैत्रीण परत जाते जवळा विकायला. खूप वर्षाने आले ना, खूप वर्षांनी आपण भेटले ना, खूप वर्षांनी भेटली. आणि हे आहे ना इथे जावाची सुनबाई आहे, हे बघा पाहू शकता. राबिया नाव ना तुला. इकडे पण अशी बघा सुट्टा घातलेला आहे. आणि मस्त आमची दालदवाडी बघा, मावशी इथं आमची बसले. चला मावशी हा निघाले हो, चला चला. आमची जुनी माणसं, जुनी ओळख आमची सगळ्यांची. आणि इकडं आमचं हा अपू मावशीचं घर, माझ्या मैत्रिणीच्या इथं. आणि मांदेला आली बघा ताजी ताजी फ्रेश, आत्ता मांदेला आली टोपली. चला आता इकडून निघाली आता आम्ही पुन्हा कातलावरती जातो. बघा तिकडे जवळा सुकत घालतात काय.
बरं, तू किती वर्षांनी आलीस इकडे?
मी भरपूर वर्षाने आले. एकदाच फक्त लग्न होऊन एकदाच आलेली आहे.
हा.
त्याच्यावर आज येते.
वाकट्या सुकत घातलेल्या बघा. हे बघा, वाकट्या मस्त भाजून खायच्या चुलीत. इकडे पाहू शकता खडे मीठ असं जी मच्छी चिरतात ना, चिरून सुकत घालतात ना, खारवतात, त्यांच्यासाठी हा खडे मीठ असं सुकत मस्त खजवाल बघा ताजा आलाय.
सुकट घेऊन येऊ.
आणि ताई बघा मस्त सुकत घालतात. संध्याकाळपर्यंत सुकणार, तिला परती करणार आणि मग नेणार. जर लय मेहनत लागतं सुके सुकटायला पण.
केळशीचा मच्छी चव तू सांग, स्वच्छता असते.
आणि स्वच्छता ना आपली मच्छी काय अशी खल्या बिल्यातली ना माती यायला. हा हा, आपली मच्छी
सांग बोल. केळशीची मच्छी बोल, केळशीची मच्छी एकदम स्वच्छता.
हा, आमची केळशीची मच्छी एकदम स्वच्छता आणि कातल्यावरची कडकडीत एकदम असं नाही.
अशी शेणा बिनावरती नाही.
अस्सल कोलिम, अस्सल कोलिम. या कोलिम सुकत घालाय. बरोबर आहे ना काय? बरोबर आहे काय? मस्त. आता कोलिम सुकत झालो ना, आता काढायला येणार ना सुकल्यावर मी. हा, चला. सगळं खजवाल सुकत घातलेला आहे, जवळा म्हणजे सुका कोलिम सुकत घातलेला आणि मस्त वाटलं. तिकडचं खजवाल वगैरे सुकत घातला आणि निघाले आता.